काय भाव गेले हो शेतकरी? हो, कोण आहे इथं? कोण आहे? काय भाव गेले हो शेतकरी?
1150.
1150. कुठले तुम्ही?
गोयगाव.
गोयगाव भोरका. गोयगावचा कांदा आहे, 11.5 रुपये गेलेला आहे मित्रांनो, बघून घ्या. 11.5 रुपये. क्वालिटी बघून घ्या कांद्याची, 1150 रुपये. काय भाव गेले हो? किती? 1165. कुठले तुम्ही? गोयगाव. गोयगावचा कांदा आहे, 1165 गेलेला आहे. बघून घ्या मित्रांनो, 1165 रुपये.
नंतर
1165 रुपये. काय भाव गेले हो हे? तुमचे आहे का? काय भाव गेले? 1165. कुठले तुम्ही? गोयगावचे जे पावती. 1165 गेलेले मित्रांनो, बघून घ्या. 1165. क्वालिटी बघून घ्या मालाची, 1165. बघून घ्या, 1165 रुपये. काय भाव गेले हो? 1240. कुठले तुम्ही? बिलवणीचे शेतकरी आहे. 1240 रुपये गेलेला आहे कांदा, बघून घ्या मित्रांनो, 1240 रुपये. क्वालिटी बघून घ्या. कोणतं सीड होते? पंचगंगाचं सीड होत त्यांचं. काय भाव गेले हो?
675.
675 रुपये. बघून घ्या, गोल्टी कांदा आहे, 675. क्वालिटी बघून घ्या मित्रांनो, 675 रुपये गोल्टी कांदा आहे.
280.
कोणाचे कांदे आहे काका? कोण आहे शेतकरी? काय भाव गेले?
भाव किती सांगा.
काय भाव गेले?
नाही सांगता ना भाऊ बाजारा.
काय भाव गेले? काय भाव गेले? 1215. 1215. 1215. बघून घ्या क्वालिटी कांद्याची मित्रांनो, 1215 रुपये गेलेला आहे. काय भाव गेले काका तुमचे? 1100.
पुढे व्हिडिओ जाऊ देतो आणि तर मागे राहील.
काही आम्हाला आहे ना हो.
1115 रुपये का? 75, 1175. बघून घ्या मित्रांनो, 1175.
कुठे गेला तो?
हे आपले सुपावाले, हे आपले सुपावाले वैजापूरचे मार्केटचे.
काय येत आहे बाबा?
काय भाव गेला हो?
3000 रुपये 3200 रुपये गेले.
हा, 3000 3200. आता काय राहिले? काय भाव गेले हो? कुठले तुम्ही? बायगावचे कांदे 1200 रुपये गेलेले. बघून घ्या मित्रांनो, 1200 रुपये.
200 रुपये दिले भरायचे. माझा फोटो काढा.
हे सुपडे आले गायगावचे.
काय भाव, काय भाव गेला?
काय भाव गेले हो हे काका? हो काका, काय भाव गेले? हा, 670.
670.
डागी कांदा आहे, 670 रुपये. बघून घ्या कांद्याची क्वालिटी, 670 रुपये. काय भाव गेले हो? काय भाव गेले? 1290 का? 1290 गेलेला कांदा आहे. बघून घ्या मित्रांनो, 1290 रुपये. कांद्याची क्वालिटी बघून घ्या, 1290 रुपये.
200 रुपये.
अहो काय भाव गेले हो काका हे? 1300 रुपये. कुठले शेतकरी तुम्ही? भायगाव बिलवणी शेतकरी.
मारी बापूचे साडू.
बर बर बर. बघून घ्या, 1300 रुपये गेलेला कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघून घ्या मित्रांनो. हे काय भाव गेले हो? हा, 1300 का? कुठले तुम्ही?
त्यांना 230.
बिलवणीचे शेतकरी आहे. 1300 रुपये गेलेला कांदा आहे. बघून घ्या क्वालिटी, 1300 रुपये गेलेले कांदे.
अहो दोन फाळके दोन 130 सांगते ते काही.
घ्यायचा फोटो. काय भाव गेले वा? 1400 गेले का? कुठले तुम्ही? बिलवणीचे. कोणतं बियाणं होते? कोणतं बियाणं होतं?
येत राईट.
राईनचं बियाणं आहे. बघून घ्या मित्रांनो, 1400 रुपये गेलेले. कांद्याची क्वालिटी बघून घ्या. वैजापूर मार्केटला आपण, बघून घ्या क्वालिटी. काय भाव गेले हो?
1217.
1217. कुठले तुम्ही?
भायगाव वैजापूर.
भायगावचे शेतकरी आहे.
कमरे
हा, 1217 रुपये गेलेला आहे. कांद्याची क्वालिटी बघून घ्या. 1217. हे काय भाव गेले हो? 1100. कुठले तुम्ही? बिलवणीचे शेतकरी. 1111 गेलेला कांदा आहे. बघून घ्या मित्रांनो, 1111. कांद्याची क्वालिटी बघून घ्या. काय भाव गेले हो? कोण आहे तुम्ही का? 1200 रुपये गेलेला कांदा आहे, बघून घ्या. कुठले तुम्ही? चिंचडगावचे शेतकरी आहे. 1200 रुपये कांदा गेलेला, बघून घ्या मित्रांनो क्वालिटी कांद्याची. 1200 रुपये गेलेला कांदा.